ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार राम सातपुते व माढा लोकसभा मतदारसंघातील उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या प्रचारार्थ पंढरपुरात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं असून शनिवार दिनांक 4 मे रोजी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात आयोजित या सभेसाठीची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. नामदार नितीन गडकरी यांनी 2014 मध्ये केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाचा कारभार हाती घेतल्यानंतर त्यांनी 2016 मध्ये आळंदी मोहोळ पालखी मार्ग चारपदरी करण्याबरोबरच राष्ट्रीय महामार्गाच्या धर्तीवर विकसित करण्याचा शब्द दिला होता आणि तो खराही केलाय. तर नोव्हेंबर 2021 मध्ये नामदार नितीन गडकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत आळंदी पंढरपूर पालखी मार्गाचा लोकार्पण सोहळाही संपन्न झाला होता. याच लोकार्पण सोहळ्यात बोलताना नितीन गडकरी यांनी वाखरी ते विठ्ठल मंदिर हा रस्ता काँक्रिटीकरण करण्यासाठी तसेच मार्केट यार्ड ते कर्नल भोसले चौक या रस्त्यावर फ्लायओव्हर ब्रिज बांधण्यासाठी 114 कोटींचा निधी जाहीर केला. सध्या हे कामही वेगाने सुरू आहे. नामदार नितीन गडकरी यांच्यामुळेच पंढरपूरकडे येणारा प्रत्येक रस्ता चकचकीत झाला अशी भावना व्यक्त होताना दिसून आली आहे. त्यामुळे उद्या 4 मे रोजी नामदार नितीन गडकरी हे पंढरपुरात सभेसाठी येत असल्याने सोलापूर लोकसभेचे उमेदवार राम सातपुते आणि माढा लोकसभेचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांना गडकरींच्या सभेमुळे मोठे बळ मिळणार आहे अशीच चर्चा होताना दिसून येत आहे.